पुण्यातील वारजे माळीवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये राहणारी एक 16 वर्षाची पोरगी होती आणि ती दुसऱ्या राज्यातून या राज्यामध्ये उदरनिर्वाह करण्यासाठी तिच्या आईवडिलांसोबत आलेली होती आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहत होती. मग या ठिकाणी राहत असताना सगळं काही सुरळीतपणाने असताना एक दिवस त्या पोरीच्या घरचे हे कामानिमित्त घराबाहेर गेले होते, तर ती पोरगी त्या परिसरामध्ये एकटीच होती. मग पोरगी घरामध्ये एकटी आहे हे बघून त्याच परिसरामध्ये राहणारे दोघंजणं या पोरीच्या घरामध्ये घुसले आणि त्या दोघा जणांनी त्या पोरीला बळजबरी पकडलं आणि बारीबारीनं बारीबारीनं त्या पोरीसोबत नको ते कृत्य केलं. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर ही घटना कोणाला सांगायची नाही, सांगितलं तर त्यांच्या एवढं वाईट कोणी नाही अशी धमकी त्या पोरीला दिली आणि जेव्हा जेव्हा संधी भेटेल तेव्हा तेव्हा ते त्या पोरीकडे येत होते आणि त्याच पद्धतीनं हे सगळा प्रकार करत होते. आता पोरी त्या दोघांच्या धमकीला बळी पडली होती म्हणून हा सगळा प्रकार कोणाला सांगत नव्हती. पण मात्र काही दिवसानंतर या संपूर्ण प्रकरणामुळं घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे पुण्यातील वारजे माळवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. आणि या ठिकाणी या परिसरामध्ये राहणारी एक 16-17 वर्षाची पोरगी आहे. दुसऱ्या राज्यातून तिच्या आईवडिलासह कुटुंबासह या ठिकाणी या परिसरामध्ये उदरनिर्वाह करण्यासाठी आले होते. जे काम मिळेल ते काम करून आपलं घर चालवत होते. पण मात्र जून 2025मध्ये जेव्हा पोरगी घरामध्ये एकटी होती तेव्हा त्या घरामध्ये त्याच परिसरामध्ये राहणारे दोघं जण घुसले होते. एकाचं वय 35 वर्ष होतं, दुसऱ्याचं वय 31 वर्ष होतं आणि ही पोरगी त्यांच्यापेक्षा अर्ध्या वयाची होती. तरीसुद्धा या दोघा जणांनी मागच्या पुढच्या कोणत्याही गोष्टीचा विचार केला नाही. ते थेट त्या पोरीच्या घरात घुसले आणि त्यांनी त्या पोरीबरोबर नको ते कृत्य केलं. आता हा सगळा प्रकार घडल्यानंतर पुन्हा त्यांनी त्या पोरीला धमकी दिली आणि तिच्यासोबत अशाच पद्धतीनं करत राहिले. आता पोरीनं हा सगळा प्रकार कोणाला न सांगितल्यामुळं जेव्हा ऑक्टोबर 2025चा महिना आला होता तेव्हा ती पोरगी या संपूर्ण प्रकरणामुळं गर्भवती झाली होती आणि तिच्यामध्ये झालेले जे बदल होते ते तिच्या आईवडिलांच्या लक्षात येत होते. म्हणून त्या पोरीला विश्वासात घेऊन त्यांनी घडलेला प्रकार विचारला तेव्हा तिनं हा सगळा प्रकार सांगितला की त्याच परिसरामध्ये राहणाऱ्या दोघा जणांनी तिच्यासोबत अशा पद्धतीनं केलेलं आहे.
आता आईवडिलांनी, पोरींनी लगेच तत्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं, घडलेला प्रकार सांगितला आणि त्या तक्रारीवरून पोलिसांनी गांभीर्यानं दखल घेऊन ते जे दोन आरोपी आहेत त्यांचा शोध घेतला, त्यांना ताब्यात घेतलं. तेव्हा समजलं की ते दोघंजणसुद्धा आपल्या राज्यातले नसून ते उत्तर प्रदेश राज्यातले आहेत, गोरखपूरमध्ये राहणारे आहेत आणि त्या ठिकाणाहूनसुद्धा या ठिकाणी काम करण्यासाठी आले होते आणि त्या दोघा जणांनी त्या पोरीसोबत अशा पद्धतीनं केलं होतं. पोलिसांनी दोघांनाही ताब्यात घेतलेलं आहे, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई सुरू आहे. पण मात्र सध्या समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये कशा पद्धतीच्या घटना घडत आहेत हे तुम्हाला या संपूर्ण प्रकरणावरून लक्षात आलं असेल. कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.